काही नाही, कुठे ऑफिसला आहे. हे रांजणीचं प्रकरण तर एकदम तीव्र भावना आहे त्यांची, त्याला अटक करायची लाईन लावा. हां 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 आता सांगा, सगळे जायचे नाही तर कोणापर्यंत जाऊ, आम्हाला फक्त त्या मुलाला न्याय पाहिजे. हां हां मग आणि कोणाच्या, हां मग त्याला अटक करायची व्यवस्था करायला लागेल. आहे जाधव साहेब आहेत, नाही ते तर त्यांच्या परीने पुरेपूर प्रयत्न करताय. ते उलट चित्रून गेलेले भावना पण लोकांची तीव्र भावना पण ते ते डेड बॉडीच उचलायला तयार नाही. जोर अटक होत नाही तोवर आम्ही उचलत नाही म्हणे. हां करा तुम्ही लावा नाही.
माझे जामनेरचे तो जिथं जिथं राहते त्याचे जेवढे नातेवाईक आहेत, समाजाचे लोक आहेत, सकाळपासून त्याच कामाने आहे. तर तो इथं जर आहे आजूबाजूला तर आम्हाला आजच भेटून जाईल.
म्हणजे त्याच्या मागावरच आहे, त्याच्या मागावरच आहेत बस सगळे.
त्याच्या मागावर होतो. काल म्हणजे मी रात्री 5 वाजेपर्यंत त्याच्या मागावर होतो. मी काल इथून 12 वाजता गेलो, कंटिन्यू आम्ही त्याच्या मागात आहोत.
सर, तिच्या परिवाराचं असं म्हणणं पडलं.
त्याचा परिवार नाही आहे सर, त्याने डिवोर्स दिला आहे त्याच्या पत्नीला आणि आता परत समजा नावाला डिवोर्स देऊन टाकेला आणि एकाच ठिकाणी आहे ते. म्हणायला गेला तर कायद्याच्या दृष्टीने हे बी विषय
याच्या नाही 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 मरणाऱ्याच्या परिवाराचं असं म्हणणं पडलं, जर तो अटक नाही झाला तर आम्ही आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही.
नाही नाही, ती वेळ नाही देणार,
म्हणजे या पुढच्या ज्या घटना घडणाऱ्या आहे या एकदम.
गोपाल भाऊ, मी तुम्हाला तेच म्हटलं, मला वेळ द्या थोडासा, मी करतो ना
हा ना, हा ना.
नाही बरोबर आहे ना, माणूस आहे ती शेवटी.
अटक, मी 100% अटक करतो ना. मी कुठून कुठून मुली आणल्यात आम्ही शोधून, आम्हाला सर्व यंत्रणा आहे आमच्याकडे.
तुम्ही माणूस आहे, आम्हालाही मान्य आहे, पण गांभीर्याने घेऊन, गांभीर्याने.
ते आता वेळ जर भेटला थोडासा.